महापालिका मिरज उपायुक्तपदी विजया यादव शहरातील प्रश्न सोडवण्यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला, रस्त्यावर उतरून कामाचा आढावा घेणार, विजया यादव यांची माहिती. मिरज शहरातील विविध प्रलंबित प्रश्नांच्या बाबत माहिती आणि सूचना घेण्यासाठी आज महापालिका मिरज उपायुक्तपदी नूतन नियुक्त झालेल्या विजया यादव यांनी पत्रकार परिषद घेतली होती. गेले वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या प्रश्नांच्या बाबत पत्रकारांनी माहिती देऊन त्यांच्यासमोर नागरिकांच्या समस्यांचा पाढा वाचला. गेली बारा वर्ष झाले ड्रेनेज टप्पा क्रमांक दोन योजना, शहर स्वच्छतेचा प्रश्न, महिला स्वच्छतागृह, शहरातील वाढते अतिक्रमण, भाजी मंडईचा प्रलंबित प्रश्न, रस्त्यांची झालेली दुरावस्था, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न, शहरातील भंगारवाल्यांचा अतिक्रमण अशा विविध समस्या मांडून उपायुक्त विजया यादव यांच्याशी चर्चा केली. मिरज शहरातील प्रश्न सोडवण्यासाठी उपायुक्त यांनी सकारात्मक भूमिका मांडून आराखडा तयार केल्याचं सांगितलं. नागरिकांच्या समस्या तसेच सूचना घेण्याची वेळ निश्चित केल्याची माहिती यावेळी उपायुक्त विजया यादव यांनी दिली.
त्या स्वच्छता निरीक्षक आणि अंतर्गत बदल्या झालेल्या आहेत. तर त्यांच्याकडून मी स्वतः रस्त्यावर उतरून ते वेळोवेळी ते काम करतात की नाही याची पडताळणी केली जाईल आणि पहिली प्रायोरिटी ही मिरज स्वच्छ करण्याची असेल. त्यानंतर मिरजच्या रस्त्याचा विषय आहे, पाणी पुरवठ्याचा विषय आहे, ड्रेनेजचा विषय आहे, ते सगळे प्रश्न मार्गी लागले जातील. आम्ही सहाय्यक आयुक्तांना बरेच अधिकार प्रदान केलेले आहेत, त्यांच्यामार्फत हे कामकाज करून घेतलं जाईल. आणि नागरिकांच्या काही तक्रारी असतील, संदर्भ नागरिकांच्या ज्या काही मूलभूत सुविधा आहेत त्या संदर्भातल्या काही तक्रारी असतील तर त्याचं निराकरण केलं जाईल. त्याचबरोबर कुपवाड सुद्धा माझ्या अंडर येतं, कुपवाडमध्ये काही आम्ही व्हिजिटचं टायमिंग दिलेलं आहे. त्याचबरोबर इथे सुद्धा नागरिकांच्या भेटीसाठी टायमिंग दिलेलं आहे. आणि तर त्या तीन ते चार या वेळेमध्ये त्या वेळेमध्ये लोक लोकांनी येऊन आपल्या तक्रारी इथे दाखल करू शकतात, त्यांचं दखल त्यांची दखल घेतली जाईल. तर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने मी सगळ्यांना आवाहन करते की आपल्या काही तक्रारी असतील किंवा आपल्या काही सुझाव असतील तर आमच्या प्रशासनापर्यंत पोहोचवावेत आणि आपण मिरज प्रशासनाच्या वतीने आपण चांगलं काम नक्कीच करू या आहोत. जसं आपण चांगल्या, तुम्ही जसं सांगितलं मालमत्ता व्यवस्थापनचं जे चांगलं काम आहे ते आपण तुम्ही आम्हाला सांगितलं की तुम्ही आम्हाला सांगा, त्याप्रमाणे ते प्रकाशित करावे आणि जर वाईट असेल ते आम्हाला सांगावं, आम्ही त्याच्यावर निराकरण करायचा प्रयत्न करू. आणि आपण तुमच्या सगळ्यांच्या मदतीने काही लोकांच्या समस्या असतील, माझ्याकडे लोक येतात त्यांचं निराकरण करण्यासाठी आपण बसलेलो आहे. आम्ही व्हिजिटचं टायमिंग आहे, मला मला कुपवाड पण आहे, दर बुधवारी कुपवाडला टायमिंग असतं, इथे आम्ही टायमिंग दिलेलं आहे. तसंही मी इथं असतेच, माझ्याकडे मुख्यालयाचा पण चार्ज असल्यामुळे तिकडे काही वेळ बसावा लागतो. पण अशा दोन्ही मार्गाने आपण तोडगा करून आपल्या मिरजेचे सगळे जे काही विषय आहेत ते आपण नक्की सोडवण्यामार्फत ह्या आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. त्यांच्याकडनं होत नसेल तर मी इथे आहे, केव्हाही तुम्ही मला कधीही पण संपर्क साधा. कुठल्याही काही तक्रारी असेल तर तुम्ही कधी पण मला कॉल करू शकता, आपण सगळ्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न करू. महत्त्वाचा आपण महिलांचा स्वच्छतागृहाचा विषय सांगितला, त्यासाठी सुद्धा जागा ऑलरेडी मी हर्षदला सांगितलेली आहे की जागा मला बघून सजेस्ट करा, आपण इथं आयुक्त साहेबांकडे हा विषय मार्गी लावून आपण तो करू शकतो. बोरसाचा पण जो आहे कुठल्या मार्गाचं रस्त्याचं काम आपलं थांबलं होतं.
Bureau report, S B N Marathi, Miraj.